काय Babdya, काय झालं मग? आज जायचंय काय बाहेर तुला लगेच? बरे मग काय मग बाळा, आज सुट्टीच आहे मला, थोड्या वेळाने जाऊ ना. तुला पण जायचंय बाबा शंभू? हा बाळा, थोड्या वेळाने जाऊन पिल्या. हा तू पण त्याला पण आलं. जाऊ ना थोड्या वेळाने. हा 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 जाऊ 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 जाऊ. बरे जायचं तुला? हा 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 जाऊ जाऊ जाऊ. अरे घेऊन जातो बाळा तुला, घेऊन जातो, जातो घेऊन जातो, जातो घेऊन जातो, घेऊन जातो. ते बघ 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 बघ, हे का असा करतोय हा. जाऊ आपण बाहेर जायचं ना? हा खाली खाली खाली. आज साऱ्यांना नाही, आज सुट्टीवरच आहे मी. हां हा साऱ्यांना जायचं आज. हो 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 हो. काय बोलला? तुला पण येते बोलता? हा तुला येते? याचं शंभू जाऊ आपण, जायचं साऱ्यांना, साऱ्यांनाच जायचं आज. आज मस्त ब्राउनी तू, अय्यो शपथ, ते बघ काय अडवणी करतो रे बाळा. हो जाऊ थोड्या वेळाने जाऊ, थांब मला आवरू दे जरा, जाऊ आपण. बाबा शंभू बाहेर जायचं तुला? हा बरं बाळा, बाबड्याचा बघून करतो का तू पण? काय काय मग मम्मीच्या खांद्यावर थांब. नाही नाही रुसलं बघ,
चांगलं घेतलं होतं.
रुसून बसतंय लगेच, रुसून बसतंय. त्याला ना थोडं हे केलं ना त्याला वाटतं खरंच नेत नाही आता.
चंदना घेतलं होतं. आपल्या मामाने घेतलं होतं पण शंभू आला मामाच्या अंगावर म्हणून खाली सोडला.
चल बाय, चल मग हे उघड ना तू, हे जमतंय का तुला उघडायला? हे पिल्या, हो काय हो उघड. नाही जमत, नाही जमतंय त्याला, हुशार आहे ते.
आता चढ.
उघड बघ बरं, हाताला लागतंय का तुझ्या? हा हा बघ बरं, हे लागतंय का?
उघड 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 उघड.
उघड उघड, हे जमतंय जमतंय जमतंय, हुशार आहेस तू.
हा दा दा दा.
नाही नाही रे, नाही म्हणते. उघडतोय हं? नाही म्हणते रे, तुला नाही जमत? नाही ना?
उघड. अरे उघड ना, मी शिकवते, मामा शिकवते, उघड.
होय नाही जमत ना? हुशार आहे रे. चल मीच घेऊन जातो. हा हा चल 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 चल, हा चल चल बस.
चल शंभू, चल पटकन. थांब, नको बोलू.
अयो.
कर, कर आता कर. जाऊ ना बस.
कसलं चढलंय सरड्यासारखं.
हा, चला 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 चला. हो हो हो, चल चल चल. जायचंच असते बाबा त्यांना दररोज, है ना? शंभू? खरंय पोरांचे. शेपटी काय झाली तर बघ ना.
आनंद झालाय बाबड्याला.
मग काय आहे बाबा? हो हो हो, चला चला, आपण खाली जाऊ आज. डायरेक्ट आपण आहे ना, आज खाली गार्डन मध्ये जाऊ आता.